नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PM Kisan योजनेचा पुढचा हप्ता खात्यावर येण्याची अनेकजण वाट पाहत आहेत. मात्र त्यासाठी अजूनही बरेच शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हप्ता हवा असेल तर आता केवायसीसाठी शेवटचे दिवस बाकी आहेत. म्हणजेच केवायसीसाठी शेवटची मुदत ही एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. या तारखेपर्यंत पात्र शेतकऱ्यांनी त्याची ई केवायसी वेळेवर केल्याचे सुनिश्चित करावे, जेणेकरून त्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळू शकेल. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पंधरावा हप्ता मागच्या वर्षी पंधरा जानेवारी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आलेला होता. आता शेतकरी पीएम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र हप्ता फक्त त्या शेतकऱ्यांनाच मिळेल ज्यांनी त्याची ई केवायसी पूर्ण केलेली आहे. तर शेतकऱ्यांनी पुढील पद्धतीने केवायसी करता येईल ते बघूया मित्रांनो. शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. पीएम किसान मोबाईल ॲपद्वारे फेस ॲथो ॲथोटिकेशनद्वारे ई केवायसी करू शकतात. P M Kisan mobile app Google play स्टोअरवर उपलब्ध आहे. आधार केंद्र चालक किंवा जवळच्या संगणक केंद्र चालकाकडून बायोमेट्रिक प्रमाणीकरणाद्वारे शेतकरी ई केवायसी करू शकतात. तसेच P M Kisan dot in dot government government dot in या वेबसाईटला भेट देऊन शेतकरी ओ टी पीद्वारे ई केवायसी करून देखील करू शकतात. तर ई केवायसी कशी करायची ते बघू मित्रांनो. तर पहिल्यांदा P M Kisan P M Kisan dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर मुख्य पृष्ठावरील ई केवायसी पर्यायावर क्लिक करा. त्यात तुमचा आधार नंबर, आधार कार्ड नंबर किंवा कॅप्चाचा कोड टाका. त्यानंतर सर्व सर्च पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकले नंबर आलेल्या ओ टी पी टाका. सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्ही तुमची ई केवायसी पूर्ण करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.